Hi, Shri Swami Samarth. Welcome to Samruddhi blog. घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन असा मस्त असा व्हिडिओ. तर आज मी समर समृद्धीला घेऊन गेले होते माझ्या मैत्रिणीच्या स्कूलमध्ये. छोटे छोटेसे गेम होते. ती प्री प्रायमरी स्कूलला टीचर आहे, तर तिच्या स्कूलमध्ये छोटे छोटे गेम होते. मग समर समृद्धीला पण बोर होत होतं. म्हटलं चला तुमच्या दोघांनाही घेऊन जाते. आणि हे छोट्या छोट्या मुलांचे गेम होते, तरी समर समृद्धीला जमत नव्हते, कारण याआधी त्यांनी ट्राय केले नव्हते. तर हे जे पाण्याने भरलेले 4 ग्लास आहेत, त्यामध्ये जो प्लॅस्टिकचा बॉल आहे तो फक्त आपण फुंकरनी पुढे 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 पास करायचा आहे. आणि समृद्धीला ते सुद्धा जमत नव्हतं. का जमत नव्हतं? कारण की समृद्धी काम नाही आहे, समृद्धीमध्ये शांतता आणि संयम नाही आहे, ती खूप चंचल आहे. तिला म्हणते मी, थांब थोडंसं फोकस कर, एवढी घाई करू नको, फुर्र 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 आपलं पुढे जातच आहे. 3 चान्स होते, समृद्धीने तिन्ही चान्स फेल केलेले आहेत. आणि समर बघा, ज्याच्याकडनं अपेक्षा नसते ते एकदम मस्त खेळतं. समर एकदम शांततेत किती व्यवस्थित. आणि समरने तिन्ही स्टेज पार केलेले आहेत आणि समर विन झालेला आहे. ये समर. आणि मी इथे आजूबाजूला गाण्यांचा आवाज होता म्हणून म्यूट केलेला आहे. आणि सगळे चेअर करत होते, समर समर समर. आणि समरनी पहिली स्टेज पण पार केलेली आहे आणि सेकंड स्टेज पण पार करतोय. बघा तुम्ही किती व्यवस्थित. समृद्धीचे थोडे केस पण आतमध्ये <laughs> येत होते, त्यामुळं पण तिला जमत नव्हतं. आणि समृद्धीनं खूप घाईघाई करत होती, फुर्र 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 करत. तर कसं वाटते तुम्हाला पण बघून? तुम्ही हे घरीसुद्धा ट्राय करू शकता जर तुमच्या मुलांना बोर होत असेल. आणि आता एक्झाम झाल्यानंतर मुलांना समरच्या सुट्ट्या लागणार आहेत उन्हाळ्याच्या, तर तुम्हीसुद्धा हे गेम घरी ट्राय करू शकता. बघा समरला छोटासा बॉल भेटलेला आहे. आणि ही जी आहे ही माझी फ्रेंड आहे, सगळ्यांनी तिला पण हाय करा. ती लहान मुलांना UKG LKGच्या मुलांना शिकवते. आणि परत इथे समृद्धी ट्राय करते. इथे काय करायचे माहिती का तुम्हाला? एक बलून घ्यायचा आहे, तो ग्लासमध्ये ठेवायचा आहे आणि नंतर तो ग्लासमध्ये फुगवून एकानंतर दुसऱ्या, दुसऱ्यानंतर तिसऱ्या ग्लासामध्ये असंच फुगवलेला बलून पास करायचा आहे. आता आपण जर त्यातली हवा सोडली तर आपण फेल झालो. याचे पण 3 चान्स होते आणि समृद्धीला हेही नाही जमलं. तर असं होतं ना की ज्याचा आपण बोलबाला करतो हुशार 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 म्हणून, ते प्रत्येकच गोष्टीत हुशार असेल असं नाही आहे. आमची समृद्धी अभ्यासात हुशार आहे, पण अशा गोष्टीमध्ये ती डोकं चालवत नाही. डोकं चालवत नाही म्हणजे ती काम नाही आहे, तिच्यात शांतता नाही आहे, खूप चंचलपणा आहे. ती व्यवस्थित ऐकून घेणार नाही, शांततेत गोष्टी करणार नाही, अस्थिर आहे ती, असं आहे तिचं, पटकन करणार ती. तर प्रत्येक गोष्टीमध्ये संयम, शांतता ह्या गोष्टीची पण गरज असते. तर बघा समृद्धी परत ट्राय करते आहे, बघा बघा बघा. आणि हे कसं, ह्या आधी कधी खेळलेले नाही आहेत हे दोघांनी गेम, फक्त गेम खूप एन्जॉय केले यांनी. मी परत एकदा सांगते, आता तुम्हाला पण उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, तर तुम्हीसुद्धा हे गेम घरी ट्राय करू शकता.
यूज अँड थ्रोचे ग्लास आणून, ओके, जेणेकरून तुम्हालाही बोर होणार नाही. आणि समरला पण ही गोष्ट, हे जे बलून्सवाला जो गेम आहे हा समरला पण तेवढा काही जमलेला नाही आहे. तर आता समर समृद्धी म्हटले, मम्मी आम्ही हे गेम नक्कीच घरी ट्राय करणार. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा कोणाला कोणाला हा गेम जमलेला आहे. स्टार्टिंगचा गेम तर सोपा होता, पण हा गेम काही त्यांना जमलेला नाही आहे. आणि त्यानंतर दोघांचाही मूड ऑफ झालेला, त्यामुळे मी म्हटलं चला तुम्हाला जाता जाता डीमार्टमध्ये नेते. डीमार्टमध्ये मग आवश्यक अशा गोष्टी मी घेतल्या आणि मुलांना आईस्क्रीम खाऊ घातली, कारण उन्हाळा आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. माझा.